नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसचे दुपारनंतरचे अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बाजार समिती आहे जळकोट, आवक आलेली एकशे सव्वीस क्विंटलची, किमान दर आहे चार हजार दोनशे एकवीस रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे एकतीस रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे तासगाव, आवक आलेली सतरा क्विंटलची, किमान दर आहे चार हजार सातशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे तीस रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेली आठशे सदोतीस क्विंटलची, किमान दर आहे चार हजार शंभर रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे सव्वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.